नमस्कार, न्यूज लोकशाही भारतमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. वळूया सविस्तर बातमीपत्राकडे. आईच्या डोक्यात कुऱ्हाड घालून पोटच्याच मुलाने केला खून. अहमदपूर तालुक्यातील महादेवाडी येथे घडली घटना. रक्ताने माखलेले कपडे जाळून टाकून मृतदेह टाकला हौदात. स्वतःच्या आईच्या डोक्यात कुऱ्हाड घालून पोटच्या मुलानेच खून केल्याची खळबळजनक घटना अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंदजवळील महादेवाडी येथे घडली आहे. याविषयी अधिक माहिती अशी की येथील विक्रम प्रकाश चामे, वय वर्ष 35, हा रात्री दारू पिऊन घरी आला असता आईला जेवायला वाढ असा म्हणाला. त्यावर आईने बाहेर दारू पिऊन पोट भरले नाही का, जा, जेवायला देत नाही. याचा राग मनात ठेवून बाजूलाच असलेले कुऱ्हाड आई वनिता प्रकाश चामे, वय वर्ष 55, हिच्या डोक्यात घालून जागीच ठार केले. रक्त आणि रक्ताने माखलेले कपडे जाळून टाकून आईचा मृतदेह हौदात टाकल्यानंतर खून झाला, खून झाला असे ओरडून शेजाऱ्याला सांगितले आणि शेजाऱ्यांनी 112 टोल फ्री या क्रमांकावर संपर्क साधून घडलेल्या घटनेची माहिती पोलिसांना दिली. अहमदपूर पोलिसांनी घटनास्थळाला भेट देऊन पंचनामा करून आरोपीला अटक केली असून कलम भारतीय न्यायसंहिता 103(1), 283 BNS नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास police उपनिरीक्षक श्रीमती SD Jadhav, police constable Shinde हे करत आहेत. दारूच्या नशेतून सदर प्रकरण घडले असल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे.